नमस्कार, मी संदीप रातके, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण लिंगदेव गावी आलेलो आहेत आणि लिंगदेव गावामध्ये तिरंगा जनसंवाद यात्रा ही साहेबांची चालू होती. नक्कीच योगायोगाने आपण त्या ठिकाणी उपस्थित झालो आहे. नक्की तिरंगा रॅलीचं स्वरूप कसं आहे आणि कशा पद्धतीने साजरी होते याचे हे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर लिंगदेव गावामध्ये जे काही कार्यकर्ता, प्रत्येक गावामध्ये कार्यकर्ता आहे, प्रत्येक गावामध्ये नेता आहे, प्रत्येक गावामध्ये माझा भाऊ आणि मी एक प्रामाणिक कार्यकर्ता नेत्याचा, असे प्रत्येक ठिकाणी कार्यकर्ते आपल्याला सोशल मीडियावर पाहायला मिळतात, व्हॉट्सअप ग्रुपला पाहायला मिळतात. परंतु या ठिकाणी आमदार किरण लहामटे यांचे कार्यकर्ते हरिभाऊ फापाळे आहेत. थोडंसं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. या गावामध्ये जे काही आपण जे काही विविध कामं चालू आहे, काय सांगाल याबद्दल?
नमस्कार. प्रथमतः मी Rajyog Newsचे स्वागत करतो. त्यांनी आज आमदार साहेबांची तिरंगा यात्रा चालू आहे, त्या निमित्ताने ते आज उपस्थित आहेत. आमच्या गावामध्ये आमदार साहेबांनी एवढा भरघोस निधी दिलेला आहे की आम्ही सर्व गावकरी अगदी खुश आहोत. कारण या आधीचं जर आम्ही इतिहास बघितला तर आमच्या गावामध्ये कुठे तलाठी कार्यालय नसेल, कुठे ग्रामपंचायत कार्यालय नव्हतं. त्याचप्रमाणे आमच्या लिंगेश्वर सांस्कृतिक भवनासाठी आमदार साहेबांनी भरघोस असा निधी दिलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आम्ही स्वप्नातही असा विचार केला नव्हता की आमच्या गावामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचा रोड होईल. असा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड आमच्या आमदार साहेबांनी आमच्या गावात दिलेला आहे. आतापर्यंत आमदार साहेबांनी आमच्या गावात 11 कोटीचा निधी, असा भरघोस निधी देऊन आमच्या गावकऱ्यांना अगदी खुश केलेले आहे. असे आमदार साहेबांचं मी प्रथमतः ऋण व्यक्त करतो आणि याही पुढे आमच्या गावाचे जे काही अडीअडचणी असतील ते आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. या निमित्ताने मी आपल्यासमोर ही जी आमदार साहेबांनी जी तालुक्यात तिरंगा यात्रा काढलेली, आज आमच्या गावात चौथा दिवस आहे. चौथ्या दिवसाच्या निमित्ताने आमदार साहेब इथे आलेले आहे आणि एवढा उशीर होऊन सुद्धा आमच्या गावकरी जे आहे ते मोठ्या संख्येने उपस्थित आहे. त्याचप्रमाणे शाळकरी मुले सुद्धा आमदार साहेबांचं स्वागत करण्यासाठी मोठ्या उत्सुकतेने उपस्थित होते आणि आमदार साहेबांनी जे आम्हाला 15 ऑगस्टच्या निमित्ताने जे काही आम्हाला मार्गदर्शन केलं ते आम्ही नक्कीच अंमलात आणू आणि त्याचा आम्ही स्वीकार करू. जे काही 15 ऑगस्टच्या निमित्ताने जे काही देशभक्तांनी त्यांचे योगदान दिलेले, ते योगदान 15 ऑगस्टच्या निमित्ताने मी त्यांना त्यांचे ऋण व्यक्त करतो आणि आमदार साहेबांना पुढे जी यात्रा चालली आहे ती यात्रा आमदार साहेबांची पुढे याचप्रमाणे याच जोशात चालू राहावी आणि आमदार साहेबांना पुढे 2024चं जे 2024 येणार जे निवडणूक आहे ती निवडणूक आमदार साहेब नक्कीच आमदार नसून ते नामदार होणार आहेत, या निमित्ताने भगवान लिंगेश्वराच्या साक्षीने सांगत आहे.
नक्कीच अकोले तालुक्यातील जे काही वेगवेगळी गावं आहे, या गावापैकी एक लिंगदेव गाव आहे आणि या लिंगदेव गावामध्ये जवळपास 11 कोटीची कामे डॉक्टर किरण लहामटे साहेबांनी दिली आणि जनता हे म्हणते की आता 2024ला नुसते आमदार नसून आमदार किरण लहामटे हे नामदार होणे, काय सांगाल साहेब?
नमस्कार, Rajyog News चॅनलचं मनापासून स्वागत आणि अभिनंदन. तुम्ही माझी तिरंगा जनसंवाद यात्रा जी निघाली, आभाळवाडीपासून तर घाटघरपर्यंत, तिकडं म्हसवंडीपासून तर तिकडं विश्रामगडाच्या पायथ्यापर्यंत तिकडं जाते. तुम्ही आज सकाळपासून आमच्याबरोबर आहात. तुम्ही पाहता जनतेचा उदंड प्रतिसाद भेटत आहे, कारण या मायबाप जनतेनं या भारतातल्या प्रत्येक नागरिकांना आपल्या देशावरती, आपल्या तिरंग्यावरती प्रेम केलं आहे आणि तीच भावना जागवत आम्ही प्रत्येक ठिकाणी जातोय, गावागावात भेटतोय. आम्हाला या माध्यमातून हेच का मी 5 वर्ष मला लोकांनी संधी दिली, पण नेमकं स्वातंत्र्य होऊन 78 वर्ष मिळाले, स्वातंत्र्य मिळून या 78 वर्षामध्ये शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट, काय काय प्रश्न मिटले, किती प्रश्न बाकी होते आणि काय प्रश्न आपण पूर्ण केले ते पण लोकांकडनं कळालं पाहिजे. आणि हे निमित्तानं प्रत्येक गावात भेटलो, लोक समाधानी आहेत. लोक म्हणतात की साहेब तुम्हाला 2 वर्षे करोना, सगळ्या जगावर महामारी होती, वेळ भेटला नाही, तुम्ही सत्तेच्या बाहेर होते, तुम्हाला 1, 1.5, 2 वर्षे भेटले, त्यात तुम्ही एवढं सगळं चांगलं काम केलं. मनापासून जनता खुश आहे. ज्या गावाला 5-10 लाख भेटत नव्हते तिथे 10-10, 11-11 कोटी रुपये भेटले. हा सगळा निधी येऊ शकला कारण मी सत्तेबरोबर आहे म्हणून भेटू शकला. अजितदादा पवारांचा नेता माझ्या मागे आहे म्हणून करू शकला.
ज्यावेळेस अजितदादा पवार आपल्या पक्षामध्ये आले, म्हणजे आपल्या सोबत आले, युतीमध्ये आले, परत त्याच्या अगोदर आपण जनतेपर्यंत किती रुपयाचा, किती कोटी रुपयाचा निधी पोहोचवला?
साधारणतः तेवढ्या 3 वर्षामध्ये माझ्याकडनं फार फार 150-200 कोटी रुपयाचा निधी गेला होता, मंजूर झाला होता. त्यातल्याही 77 कोटीला स्थगिती लागली होती विरोधात असल्यामुळे. आज माझा 2300 कोटीचा निधी, म्हणजे एवढा सगळा निधी मी 1-1.5 वर्षात आणू शकलो. हा मोठा इतिहास आहे.
म्हणजे ही जी काही तिरंगा यात्रा आहे ही पक्षीय यात्रा आहेत का तुम्ही जे काही जनसमुदायामध्ये राहून कामं केली त्या संबंधात यात्रा आहे?
ही यात्रा पक्षीय तर बिलकुल नाही आहे. तुम्हाला दिसत असेल का तसा लांब पक्षाची झेंडे बिंडे कुठं काही दिसत नाही, पण गावात गेल्यानंतर साहजिक आहे, मायबाप जनता भेटती, त्यांना वाटतं की आपल्या ह्या पोरांना एवढं चांगलं काम केलं आहे, आपण त्याला संधी दिली, त्याच्या पाठीवर शाबासकी थाप मारली. आणि मग माझ्या बहिणी ओवाळणीसाठी येतात, माझ्या मायमावल्या मला भेटायला येतात, आमचे वृद्ध बाप आहेत ते आशीर्वाद देतात, भाऊ आहेत ते कौतुक करतात, हे असं सगळं चालतं. हा देश आपल्या सगळ्यांचा आहे, हा देश माझा आहे, ही सगळी जी आहे ही देशातील जनता माझी, या भावनेतून जातो. इथं पक्ष, पार्ट्या, नेते बिते हे असले काही.
म्हणजेच अजितदादा पवार जेव्हा महायुतीमध्ये सहभागी झाले त्याच्यानंतर जवळपास 2100 कोटी रुपयाचा निधी आपल्याला मिळाला. बरं साहेब, पाहिलं जात आहे का जेणेकरून जी काही महायुती आहे, महायुतीतले घटक पक्ष आपल्या सोबत नाही आहेत असं नाही वाटत का आपल्याला? कुठंतरी गावामध्ये गेल्यानंतर महायुतीतले जे घटक पक्ष आहे, मग शिंदे सरकार त्यामध्ये आहे, शिंदे सरकारचे कार्यकर्ते, त्यानंतर भाजप आहे, भाजपचे कार्यकर्ते आपल्या सोबत असावे.
अहो, पक्षीय यात्रा नाहीये. वार्ताहरांनी लोकांमध्ये चांगला संदेश पोहोचवला पाहिजे. जे उघड्या डोळ्यानं पाहिलं ते पोहोचवलं पाहिजे. चंद्र किती शीतल आहे ते शोधा, चंद्रावरचा डाग शोधत बसू नका. भारताचा तिरंगा किती सुंदर आहे, कसा डवरतो ते शोधा. तो कोणी किरण लहामटेनं हातात घेतलाय का, हरिभाऊन घेतलाय का, अजून एखाद्या मायबापाने ती नका शोधा.
सर, अजून एक गोष्ट की 2 दिवसापूर्वी आढळ धरणाचं भूमिपूजन झालं, त्या ठिकाणी माजी आमदार वैभवराव पिचड यांनी कबूल केलं किंवा सांगितलं, जर आपल्याला तिकीट नाही मिळालं येत्या विधानसभेला भाजप पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर राहणार नाही. काय सांगा?
आता असं आहे, तुम्हाला 2019चा इतिहास की सगळ्या लोकांनी पिचड विरोधक जेवढे लोक आहेत, मग ते भाजपचे असोत, नाही तर शिवसेनेचे असोत, नाही तर काँग्रेसचे असोत, नाही तर कम्युनिस्ट पक्षाचे असोत, लोकांनी लोक किरण लहामटे म्हणून मला 2019ला निवडून दिलं. त्याच्या आधी दोनदा मी भाजपमधून पण जिल्हा परिषद सदस्य होतो. लोकांनी दलित बांधव असतील, आदिवासी बांधव असतील, मुस्लिम बांधव, बहुजन, मराठा बांधव, हा मॅटरच तसा नाही. तुम्ही उगाच का बुद्धिभेद लोकांचा करताय? तुमच्यासारख्या शहाण्या सुट्ट्या वार्ताहरांनी खरं तर लोकशाही बुलंद होण्यासाठी काम केलं. हा, माझं काही चुकत असेल तुम्ही मला नक्की सांगा, मला जाब सांगा. पण मला वाटतं, मी माझ्या संसद विवेकबुद्धीला स्मरून सांगतो की त्या देशाशी आणि या जनतेशी गद्दारी मी करणार आणि केली.
ज्यावेळी डॉक्टर किरण लहामटे यांना 40 वर्षाची सत्ता असलेले पिचड कुटुंबाला च्या विरोधात जनतेने भरभरून मतदान दिलं, जवळपास 1,13,400 मताचं दान आपल्या पारड्यामध्ये पडलं. मग लोकसभेला अतिशय 34-35 हजार मतदान पडलं, म्हणजे काय सांगाल, एवढा भेदभाव का झाला? एवढं आपण जनतेमध्ये गेलात, पोहोचले.
लोकांनी 1,13,414 वरचे 14 मत ती पण नाराज नको व्हायला, म्हणून 1,13,414 मतांनी मी निवडून आलो. आज लोकांनी मला सांगितलं होतं की साहेब तुमच्या वेळेला आम्ही पाहू. त्यामुळं लोकांचं आजही प्रेम आहे, उद्याही प्रेम आहे आणि ही जनसंवाद यात्रा लोकांकडे मतं मागायला नाही, ही एकदा लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.
एक चर्चा आहे तालुक्यामध्ये, एक चर्चा आहे की येणारं जे काही लोकसभेचं तिकीट आहे महायुतीमधून भाजपला मिळणार आहे, आणि जर असं झालंच तर आपली भूमिका काय राहील?
लोकसभेचं तिकीट
नाही, लोकसभा, सॉरी, येत्या विधानसभेला अशी चर्चा आहे की येणाऱ्या विधानसभेला अकोले तालुक्याचं जे तिकीट आहे ते पिचड परिवारापैकी असेल, आणि जर असं झालं तर महायुतीत असलेला घटक पक्ष आणि सत्तेत असलेले सध्या आमदार किरण लहामटे यांची भूमिका काय असेल?
तसं काही होणार नाही आणि तसाही ही मायबाप जनता हाच माझा पक्ष आहे, त्यामुळे तुम्ही काय चिंता करा. मायबाप.
सध्या मितीला सकाळी लहित खुर्द या ठिकाणी आपले जनसंवाद तिरंगा यात्रा निघाली. आज इथे आहे बुद्रुकमध्ये कार्यक्रम होता, पण त्या ठिकाणी लोकांचं म्हणणं असं आहे का की ते या 5 वर्षामध्ये आम्हाला एक फुटाचा सुद्धा रोड मिळाला नाही आणि आमच्या शहराच्या 1.5 किलोमीटरच्या गावामध्ये जवळपास 11 कोटीची कामे होत आहे. असा भेदभाव का?
भेदभाव नाही. आता हा रस्ता जो जातोय लिंगदेवमध्ये नाही, तो त्यांच्याही गावाच्या बाजूने जाणार आहे ना पुढं. माणसाचं कसं आहे, समाधान मानलं. रस्ता ज्या रस्त्यावरून अकोल्यावरून निघाले लिंगदेवला आला, लिंगदेवरून तो लहितला गेला, लहितवरून तिकडे कुठं गेला, सासला गेला. पहिला त्या लोकांना अकोल्याला यायला तासभर लागत होता, तो आता 20 मिनिटात होणार आहे. ते आता इथून निघाले ते इथून मधून संगमनेरला जाते. म्हणजे समाधान मान्यावर तुम्हाला पहा, काही लोकांनी आयुष्यभर ओरबडलं, आयुष्यभर ओरबडलं, अजूनही त्यांची काय तरी बा दुधाची मलाई कशाचं काय, तरी समाधानी आहेत का ते? नाही. माझ्यासारखा हे पहा,
अगदी शेवटचा प्रश्न, हा जो काही मुळा विभाग आहे हा जो काही शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून बारमाही पाण्याचा झाला आहे आणि या ठिकाणी कायमच पाण्याचा प्रश्न आहे, अजून गावोगावांना पाण्याची व्यवस्था नाही आहे. परंतु जे काही लिंगदेव गावामध्ये MIDC होऊ घालते की अतिरिक्त पाणी अजून कुठंतरी झालं नाही तरी कुठंतरी आपण सांगताय की MIDC झाली, म्हणजे कसं नियोजन करणार आहे तुम्ही, कसा पाण्याचा प्रश्न सोडवा?
MIDC झाली पाहिजे का नाही पाहिजे, झाली पाहिजे, हे तुम्ही सांगा, झाली पाहिजे.
झाली पाहिजे, परंतु याच्यासाठी प्रश्न कशी सोडवा?
हा, म्हणजे प्रश्न सगळे सुटणार आहे. अकोले तालुक्यात जे कोणी बोंबलत होते का मुळा बारामाही केली, त्यांनी यावर्षी पाहिलं की लोक पाण्यासाठी काय अडचणी येते, तरी मुळेचं पाणी किती पेटवायचा प्रयत्न केला, प्रवरीचं पाणी किती पेटवायचा प्रयत्न केला, आढळीचं पाणी किती पेटवायचा प्रयत्न केला, पण मायबाप जनतेला माहिती हा प्रामाणिकपणानं काम करतोय. इथून मागचे जे जुलमी जे होते इंग्रजानंतर त्यांचाच नंबर, की त्या लोकांनी पिकं जाळली लोकांची, लोकांना दारा झिजवायला लावली, लोकांना लुटपूट केली. लोकांना माहित आहे हे जो करतोय तो प्रामाणिकपणानं करतो. भविष्याच्या काळात त्यामुळेच पाणी उपलब्ध करण्याचं काम माझ्याकडून होईल आणि लोकांच्या हाताला काम भेटलं पाहिजे, म्हणून MIDC पण होणं गरजेचं आहे. तुम्ही काय करा की ज्या काही विनाकारण याला लोकांना वेगळा विचार करायला भाग पाडणार असेल तरी तसं काही होणार नाही, कारण लोक सुज्ञ आहेत, लोक विश्वास ठेवतात की किरण लहामटे हा 24 तास 365 दिवस असाच वागतो, 10 वर्ष 20 वर्ष असाच वागतो. तो काय फक्त इलेक्शन आला म्हणून हॉटेल सोडून बाहेर नाही पडला, तो इलेक्शन आला म्हणून काय तिरंगा यात्रा घेऊन नाही निघाला, इलेक्शन आला म्हणून काय मेळावे घ्यायला नाही लागला.
कायम जनतेत आहे. शेवटी जनतेच्या खांद्यावरच जायचं. आज जनतेनं खांद्यावर घेतली, शेवटी ही जनता मला शेवटला पोचवणार आहे खांद्यावर. आणि पूर्ण विश्वास जनतेवर ठेवून जनतेसाठी प्रामाणिकपणे काम मी करतोय, तुम्ही पण करा ही
शेवट शेवट साहेब, 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन झाला, त्या ठिकाणी बहुजनांचे नेते गायकर साहेब हे पाहायलाच मिळाले नाही आणि त्यानंतर एक सूर असा सुरू झाला तालुक्यामध्ये की आता बहुजन समाजातील एक जी काही सून असेल ती आदिवासी समाजाची सून ज्या बहुजन घरामध्ये दिलेली, आता इथून पुढे बहुजन समाजाने तिच्या पाठीमागे राहावं आणि तिला सपोर्ट करावं, कसं बघताय तुम्ही?
हे बघा, ही लोकशाही आहे. लोकशाही कुणी उभं राहायचं, कुणी नाही उभं राहायचं, हा ज्याच्या त्याचा प्रश्न आहे. आणि तुम्ही असं का गायकर साहेब त्यांना विचारा, ते आजारी होते आणि का नाही आलं? तुम्ही याच्यातून लोकांचा बुद्धिभेद करून तुम्हाला नेमकं काय करायचे मला काही कळत नाही.
आजही जनसंवाद यात्रा आहे, मुळा विभागाचे नेते म्हणून मानलं जाते त्यांना, ते तुमच्या सोबत नाही आहेत.
अहो, आज ही फक्त स्पर्श करून परत पठारावर जाणार आहे ही जनसंवाद यात्रा. ज्या वेळेला मूळ यात्रा निघल तिथे आणि मी जे बोललो त्याच्यानंतर तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता ना. गायकर साहेब हे असं नेतृत्व आहे की त्यांनी कुणी तुम्ही वार्ताहरांनी विचारलं तर ते प्रामाणिकपणाने जे काय आहे मावळ ते उत्तर देत आहे. तुम्हाला फक्त असं दाखवायचं आहे का बाबा काही नाही आहेत, काही आहेत, काही आहेत. पहिली गोष्ट ही लोकांना घेऊन निघालेली ही यात्रा आहे. याच्यात बाकी शरद जे आहेत किंवा ही बाकीची लोक, इथे निमंत्रण नाहीये कोणाला, तुम्हालाही निमंत्रण नाही, हम चलेंगे. पण तुम्ही पाहिजे आले, काही भेटतंय का, काही वाकड तिकडे होतंय का, एखादा बेवडा येतोय का, याचं डोकं उपसतंय का, हा काही करतोय का, मग तू TRP घ्या, असं नाही रे हो.
खरं तर डॉक्टरांनी जे काय भरघोस निधी दिलाय, प्रत्येक गावामध्ये कार्यकर्ते आहेत, परंतु कार्यकर्ता कसा असावा आपल्याला लिंगदेवमधून पाहायला मिळाला. काही आपल्या नेत्यामागे जसं डॉक्टर किरण लहामटे कायम सांगतात की मला निधी पाहिजे असला तर मी अजितदादापर्यंत जातो, थांबतो आणि त्यांच्याकडे भांडूनच घेतो. परंतु असाच कार्यकर्ता, ही अशी कार्यकर्ते जर लिंगदेव गावासारखे कार्यकर्ते जर असली, प्रत्येक गावाला सुद्धा 11 कोटी निधी मिळाला असता. तसं काम खरं तर हरिभाऊंचं आहे, हरिभाऊंच्या कार्यकर्त्यांचं आहे, खरं लिंगदेववासियांचं आहे, म्हणूनच 11 कोटी या लिंगदेव गावाला मिळाल्या राहिलेल्या.
हे चुकीचं पसरू नका, सगळे कार्यकर्ते चांगले आहेत.
हा, आम्ही इकडे
तर जी जी गरज
नक्की
बाजूला आहे.
आहे ती कामं करतायत.
राजयोग प्रत्येक गावामध्ये जाणारे जेवढे सर्व पक्षाची नेते मंडळी, मग भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, त्या सगळ्या कार्यकर्त्यांकडे जाणार आहे आणि त्या कार्यकर्त्यांना खरंच किती गावामध्ये त्यांनी निधी आपल्या गावामध्ये आणला हे खुद राजयोग दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
हो, आम्ही बाजूला आहे इकडे. आमदार साहेब.
प्रतिनिधी संदीप दातके, Rajyog News, अकोले.
तुम्ही आता आमदार साहेबांना जो प्रश्न विचारला का मुळा विभागाचे नेते तुमच्या बरोबर नाही येतात, परंतु माझं म्हणणं असं आहे का नेते 4 असतात पण कार्यकर्ते 400 असतात. 400 कार्यकर्ते आमदार साहेबांच्या पाठीमागे उभे आहेत खंबीरपणे.